आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, 100% आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
चित्ताकर्षक मांडणी, मनमोहक सजावट आणि उत्सव काळात आयोजित विविध धार्मिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रमामुळे पंचक्रोशीतील नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या कलानगरचा महागणपती या मंडळाने यंदा अनोख्या अशा गजमहलची उभारणी केली आहे. तब्बल 1000 लहान मोठ्या हत्तींवर उभारलेला हा महल 6000 चौरस फूट जागेत साकारण्यात आला आहे. त्याचबरोबर 28 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर या गणेशोत्सव काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. कलानगरचा महागणपती या मंडळाने अनेक वर्षांपासून अनावश्यक खर्चाला फाटा देत मनमोहक, चित्ताकर्षक सजावट व धार्मिक कार्यक्रमांवर भर दिला आहे. त्यामुळे कलानगरचा महागणपती हा प्रसिद्धीच्या झोकात आला आहे. धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवत या मंडळाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. यंदा सुद्धा या मंडळाने आकर्षक गजमहल उभारला आहे. 60 बाय 96 इतक्या भव्य आकारात उभारलेला हा गजमहल ichalkaranji आणि पंचक्रोशीतील नागरिकांचे आकर्षण ठरणार आहे. एप्रिल महिन्यापासून हा महल उभारण्याचे काम सुरू असून यामध्ये कामे मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते स्वतः काम करत आहेत. महलाच्या डिझाईनपासून रंगरंगोटीपर्यंत ते गणेश मूर्तींच्या सजावटीपर्यंत स्वतः कार्यकर्ते हातभार लावत आहेत. 28 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर अखेर आयोजित कार्यक्रमात सामूहिक गणपती अथर्वशीर्ष पठण, दररोज वेगवेगळ्या रूपात पूजा आणि महाआरती, गणेशयाग, वारकरी भजन, उत्सव मूर्तींचा भागातून पालखी सोहळा, त्याचबरोबर गीत गायन नृत्याचे कार्यक्रम राबविण्यात आले आहेत. हवा आणि आवाजाच्या प्रदूषणाला छेद देत सामाजिक बांधिलकी जपत या मंडळाने आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. विसर्जनाची मिरवणूक देखील अत्यंत आगळ्या वेगळ्या स्वरूपात काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सचिन तोडकर, प्रशांत सपाटे, सुनील तोडकर, अभिषेक वाळवेकर, रमाकांत वाळवेकर यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.